ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल महाळुंगे, तालुका खेड येथे आयोजित केलेल्या खेड तालुका विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक विभागाच्या गटात अभिमन्यू बुट्टे, तर माध्यमिक विभागाच्या गटात श्रावणी शिवेकर यांच्या प्रकल्पांचा प्रथम क्रमांक आला. या विज्ञान प्रदर्शनाचे बक्षीस वितरण शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर यांच्या हस्ते झाले. यावेळी प्राथमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी अस्मा मोमीन, गटशिक्षणाधिकारी अमोल जंगले, खेड बाजार समितीचे माजी सभापती चंद्रकांत इंगवले, श्री पिरॅमिड संस्थेचे अध्यक्ष अविनाश शिवळे पाटील, सचिव योगेश रोकडे, विस्ताराधिकारी जीवन कोकणे, नंदा पवार, डाएट चे अधिव्याख्याता बाळकृष्ण वाटेकर, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष संजय बोरकर, खजिनदार रोहिदास रोकडे, मुख्याध्यापिका वंदना रोकडे, प्रताप शिवळे, राजेंद्र सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अशोक नगरकर म्हणाले, संशोधन करताना त्या क्षेत्रात कोणी काम केले हे प्रथम शोधा आणि त्याचे वाचन करून त्यापुढील संशोधन करा, तरच ते आपले स्वतःचे संशोधन होऊ शकेल. प्रथम तीन क्रमांकाचे गटनिहाय विजेते अनुक्रमे पुढीलप्रमाणे: विज्ञान प्रदर्शन प्राथमिक, इयत्ता सहावी ते आठवी, अभिमन्यू शरद बुट्टे, जिल्हा परिषद शाळा कोरेगाव खुर्द, वैष्णवी प्रदीप धर्मेकर, जिल्हा परिषद शाळा आंबेठाण, सानिका संतोष लोथे, जिल्हा परिषद शाळा आंबोली. आदिवासी प्रकल्प गट, अपेक्षा किसन दळवी, शासकीय आश्रम शाळा चिखलगाव, आर्यन संजय ढोकळ, जिल्हा परिषद शाळा नायफड. अपंग गट, समर्थ समीर देशकर, एम एस सी राजगुरुनगर, शार्दुल विकास राऊत, राजगुरुनगर. माध्यमिक गट, नववी ते बारावी, श्रावणी संतोष शिवेकर, करंज विहिरे, श्रावणी अनिल अमराळे, राजगुरुनगर, आयुष विठ्ठल दिघे, औदार. आदिवासी गट, अक्षय गौतम बुरुड, तेजस सुरेश कोकणे, गोटवाडी. अपंग गट, राधिका कलाल, कुरुळी, नम्रता गुरव, आळंदी. प्राथमिक शिक्षक गट, शैक्षणिक प्रतिकृती चांगुणा सोनवणे, बोरदरा, दिगंबर ऐवळे, राजगुरुनगर. माध्यमिक शिक्षक गट, रवींद्र घनवट, राजगुरुनगर, रुचिरा पांडे, ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल महाळुंगे इंगळे. प्रयोगशाळा परिचर गट, के एस शिवेकर, शिवे, नारायण गावडे, तिन्हेवाडी. निबंध स्पर्धा प्राथमिक गट, सहावी ते आठवी, पायल चापुले, ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल महाळुंगे इंगळे, गोजिरी कोंडे, टाकळकरवाडी, वैष्णव संदीप शेजूळ, चाकण. माध्यमिक गट, कार्तिकी दत्तात्रेय बावळे, वडगाव घेनंद, तेजस्विनी निवृत्ती बारड, ज्ञानवर्धिनी महाळुंगे, सपना शिवराज जाधव, चाकण. वक्तृत्व स्पर्धा प्राथमिक गट, सहावी ते आठवी, संयमी भोसके, टाकळकरवाडी, सौंदर्या राठोड, ज्ञानवर्धिनी महाळुंगे, श्रेयस कोळेकर, करंजविहिरे, अनुष्का नायकरे, राजगुरुनगर. माध्यमिक गट, दौक्षा शिंदे, कुरळी, आदिती दौडकर, शेलपिंपळगाव, प्रांजल डावरे, कुरकुंडी, सिद्धी काळे, ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल महाळुंगे. प्रश्नमंजुषा स्पर्धा प्राथमिक गट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरे, शरदचंद्र विद्यालय वडगाव घेनंद, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारेगाव खुर्द. माध्यमिक गट, आदर्श विद्यालय आंबोली, कन्या विद्यालय चाकण, के टी ई एस स्कूल राजगुरुनगर.
मनामध्ये शंका आली की या मुलाने चूक केली. चार साडेचार वर्ष त्याने मेहनत करून, गरीब शेतकऱ्याचा मुलगा, खिशातले पैसे घालून, कुठलाही सपोर्ट नाही, शिक्षण करत असताना, इंजिनिअरिंग करत असताना ही मेहनत करून त्याने तो प्रोजेक्ट सक्सेसफुल केला होता, अवॉर्ड्स मिळाली. तर त्यावेळेस मी चेक केलं गुगलवरती, तर एक्झॅक्टली सेम इनोव्हेशन त्याने दिल्लीला प्रगती मैदानला ते प्रेझेंट केलं होतं. सेम इनोव्हेशन एक शर्मा नावाचा विद्यार्थी होता, तो कुरुक्षेत्र म्हणजे दिल्ली ते चंदीगड या प्रवासामध्ये मध्ये कुरुक्षेत्र नावाचं ठिकाण लागतं की जिथे महाभारत झालं होतं, तिथला तो विद्यार्थी होता. त्याने ते पेटंट फाईल केलं होतं. तो मुलगा अक्षरशः रडायला लागला. त्याला म्हटलं, तर तू पेटंट फाईल करू शकत नाही, कारण काय, संशोधन तुझं आहे पण पेटंट फायलिंग केलं दुसऱ्याने. What is message from this? Message from this not only to students, to also also to the teachers. एखादं इनोव्हेशन खूप इनोव्हेटिव्ह आहे, त्याला व्हॅल्यू आहे मार्केटमध्ये, नाविन्यपूर्ण आहे, नॉवेल्टी आहे, अशा प्रकारची इनोव्हेशन मोठ्या लेवलला डिस्क्लोज करू नका. तालुका लेवलपर्यंत ठीक आहे, झालं की लगेच तुम्ही एक्सपर्ट्सला अप्रोच करा आणि पेटंट्स लिहा. पेटंट लिहायला आजकाल काही कुठे जायची गरज नाही, त्याचा फॉर्मॅट उपलब्ध आहे, मी तुम्हाला देऊ शकतो. ते लिहायचं आणि पेटंट ऑनलाईनसुद्धा फाईल होतं. कुठल्याही प्रकारे कोणाला फीस देण्याची सुद्धा फारशी गरज नाही. इनफॅक्ट ते स्वतः तुम्ही काम शिकलं पाहिजे, असा माझा संदेश तुम्हाला आहे. तो मुलगा अक्षरशः रडायला लागला. तुम्ही इमॅजिन करू शकता ते दृश्य की आपण एवढं प्रचंड मेहनत करून लावलेलं संशोधन दुसरा कोणतरी आपल्यासमोर चोरून घेऊन गेला. त्याला I P R असं म्हणतात, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स. ते होऊ नये याकरता आजचा हा जो प्रसंग मी तुम्हाला सांगितला तो मनापासून ऐका, लक्षात ठेवा. म्हणजे असं सांगतात की you study from others mistake, that should be the lesson today. In fact हा जरी मेसेज तुम्ही आज माझ्याकडनं ऐकला तरी मला आज इथे व्हिजिट दिली त्याबद्दल खूपच आनंद होईल, किंबहुना माझी व्हिजिट पूर्णपणे कारणी लागली असं मी म्हणेल. यापुढे आता एक दोन दो दोन पॉईंट सांगतो आणि थांबतो, कारण आता आपल्याला मोठा कार्यक्रम करायचा आहे. त्यातला एक महत्त्वाचा पॉईंट मला सर्वांना सांगायचा आहे की भारतामध्ये जे अनेक शास्त्रज्ञ होऊन गेले त्याने प्रत्येकाने काही ना प्रयोग केलेत. तर इथे बसणाऱ्या शाळेतल्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना मला एक प्रोजेक्ट द्यायचा आहे. प्रोजेक्ट झाला की मला फोन करा, मी स्वतः तो पाहायला येईल. शाळेच्या समोर कुठंतरी प्रांगण असतं, समोर म्हणा मागे म्हणा, थोडी जागा रिकामी असते, फार नाही, अगदी पंधरा फूट बाय वीस फूट, पंधरा फूट बाय तीस फूट एवढी जागा, त्याला आठ फुटाचं कंपाऊंड टाका.
आतमध्ये गेल्यानंतर शेतीसारखे वाफे करा. वाफे केल्यानंतर त्यामध्ये माती टाका आणि त्या मातीमध्ये आठवी, नववी, दहावी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी जे वर्ग करा आणि त्या त्या वर्गातल्या मुलांना काही ना काही पीक घ्यायला सांगा. हे फार महत्त्वाचं संशोधन आहे. म्हणजे कदाचित आज तुम्ही माझं व्याख्यान ऐकताय, आज घरी जाताना खूप काही घेऊन जाल इथनं पुढे जे मी सांगतोय ते तुम्हाला ऐकल्यावरती हादरून जाल तुम्ही की मार्केटमधनं आपण पालक विकत आणतो. हे संशोधन मी केलंय, पहा रेकॉर्डिंग चालू आहे, जबाबदारीने मी बोलतोय, बरोबर ना? रेकॉर्डिंग चालू आहे ना सर? <laughs> त्यामुळे मी माझं बाकी डिफेन्स सेक्टरमधलं काही बोलत नाही की मिसाईल टेक्नॉलॉजीमध्ये मी बरीच कामं केलीत. What I mean to say, पालक नावाची जी भाजी मार्केटमधनं विकत आणतो ती आपण वॉश केली आणि त्याचं जे लिक्विड टेस्ट केलं तर त्यात इन्सेक्टिसाईड निघतात, सगळ्यांना मान्य असेल. आता दुसरी गोष्ट, ती पालकाची भाजी धुतल्यानंतर आपण शिजवून खातो, तर शिजवल्यानंतर त्याचे विटॅमिन्स जे आहेत, इन्ग्रेडियंट विटॅमिन्स, त्याचा केमिकल बॉन्ड हा अत्यंत वीक असतो, ज्याला बॉन्ड एनर्जी म्हणतात. हीट केल्यानंतर सिक्स्टी सेवन्टी डिग्रीला ते विटॅमिन ब्रेक होतात, ॲटममध्ये कन्वर्ट होतात आणि ते विटॅमिन ब्रेक होऊन मग तो चोथा आपण खातो. त्याऐवजी तुम्हाला सांगेल, तीच पालकाची भाजी चटणी करून किंवा वरवंट्याने ठेचून त्याचं काही खाल्लं तर ते आपल्याला दहा पट जास्त कॅल्शियम देऊ शकतं. हा प्रयोग आहे पहा, आणि हा प्रयोग तुम्ही करावा अशी माझी इच्छा आहे. आता काय कराल प्रयोग? भाजी स्वतः पिकवायची शाळेमध्ये, त्याच्यात इन्सेक्टिसाईड नसणार कारण मारलेलेच नाहीत, that is first. मार्केटमध्ये आणायची, त्यातनं इन्सेक्टिसाईड किती आहेत ते टेस्ट करायचे, सेकंड एक्सपेरिमेंट. आणि तिसरा, शिजवल्यानंतर त्यातले विटॅमिन्स किती नष्ट होतात. आता प्रत्येकाच्या मनात शंका असेल की हे कसं करायचं. माझा फोन नंबर आहे, वाटल्यास जाताना मी अनाऊन्स करतो. तर एखाद्या लॅबमध्ये जाऊन त्याचं बिफोर आणि आफ्टर ॲनालिसिस करायचं आणि ॲनालिसिस केल्यावर तुम्हाला जे रिझल्ट मिळतील ते पाहून तुम्ही थक्क व्हाल. त्यातले बरेच विटॅमिन आपण मारून टाकतो. मी पालक भाजीबद्दल बोललो, not restricted to दिस, सर्वच भाज्यांच्या बाबतीत असं होतं. आणि त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला प्रत्येकाला स्वतःच्या आहारामध्ये सुद्धा हे संशोधन आणता येईल. त्यामुळे शाळेच्या प्रत्येकाच्या समोर अशा प्रकारची एक छोटीशी केज कम गार्डन मुलांना करायला सांगा. त्यात भेंडी कुठे येते, आपल्या खेड तालुक्यातली मुलं असल्यामुळे फारसा प्रॉब्लेम नाही, they know it very well. तर असे प्रयोग तुम्ही शाळेमध्ये करावेत, त्यातनं मुलांना काही ना काही शिकता येईल असा एक संदेश मला द्यावासा वाटला. किंबहुना हा प्रोजेक्ट तुम्ही करा आणि प्रयोग करताना त्यामध्ये पाऊस किती झाला, तापमान किती आहे, आर्द्रता किती आहे, याचे टोटल नोटिंग करायला सांगा, त्यातनंच संशोधन होऊ शकतं. शेवटचा पॉईंट, रिसर्च पेपर लिहिणं. तुमच्यापैकी ज्या ज्या शिक्षकांना आणि शिक्षकांना संशोधनात्मक रिसर्च पेपर लिहायचा आहे मला कॉन्टॅक्ट करा.
आत्ता चिंचवडला एक शाळेमध्ये हा मी प्रयोग केला, साठ शिक्षकांचे इंटरव्ह्यू घेतले वन एस टू वन, आणि प्रत्येकाला एक एक विषय दिला. तुम्हाला आश्चर्य वाटेल की चाळीस रिसर्च पेपर तयार झाले तीन महिन्यामध्ये. म्हणजे ते पोटेन्शियल त्यांच्याकडे होतं, पण मार्गदर्शन कोणी केलं नव्हतं. तर रिसर्च पेपर कशावर लिहायचे, संशोधनात्मक पेपर कशावर लिहायचे? आता भाम डोंगर आहे, भामचंद्र डोंगर, तिथे जाऊन यायचं, त्याच्यावर रिसर्च पेपर करू शकता. अभ्यासपूर्ण लेख लिहायला काय लागतं, you can go and do that. असं एक संशोधन केलं की ते आपल्या नावावर पब्लिश होतं आणि तिथनं आपली आयुष्याची संशोधनाची सुरुवात होते. फार टेक्निकॅलिटीत जात नाही. आपण सर्वांनी मला इथे बोलवलं, आनंदाने माझं म्हणणं ऐकून घेतलं. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you very much.